दोन हजार पंचवीसचे वर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही दिवसच बाकी राहिले आहेत. नवीन वर्षात आपल्यापैकी अनेकांचे प्लॅन ठरलेले असतात. येत्या वर्षभरात आपण काय करायला हवे याविषयी आपण काही गोष्टी ठरवतो. तर जाणून घेऊया धनु राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे जाणार आहे. मंडळी, धनु राशीच्या चिन्हाखाली जन्मलेल्या व्यक्ती त्यांच्या अमर्याद ऊर्जा आणि अतुलनीय आशावादासाठी ओळखल्या जातात. त्यांची संक्रामक विनोदबुद्धी हा गुन्हा न करता आनंद आणण्याचा त्यांच्या क्षमतेचा पुरावा आहे. स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याची इच्छा हे एक निश्चित वैशिष्ट्य आहे. ते नेहमी जीवनात स्वतःचा मार्ग तयार करण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला साहसी परिस्थितीत राहायला आवडते आणि अशा गोष्टी करायला आवडतात ज्यासाठी शारीरिक प्रयत्न आणि ऊर्जा आवश्यक असते. तुम्ही सर्वात चांगले मित्र आहात. अग्नी घटकासह एक पर्वतनीय चिन्ह असल्याने तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण आहात. प्रत्येक वातावरणात अनुकूल आहात. शासक ग्रह गुरुच्या ऊर्जेसह तुम्ही एक सकारात्मक प्रामाणिक व्यक्ती आहात ज्यांना ज्ञानाबद्दल उत्सुकता आहे. धनु राशीच्या वार्षिक कुंडलीनुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी समजून घेण्याचे आणि अनुकूलतेचे वर्ष आहे. तुमच्या मार्गात येणाऱ्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्याल. तुमच्या भूतकाळातील प्रयत्नांचे चांगले परिणाम मिळू लागतील. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत धनु राशीच्या लोकांसाठी एक रोमॅन्टिक वर्ष परोपकाराने भरलेले असेल. जर तुम्ही विवाहित असाल तर धनु राशीची वार्षिक कुंडली दर्शवते की तुम्ही तुमचे नाते, तुमच्या जोडीदारासोबतचे समीकरण आणि वैवाहिक जीवनाची क्षितिजे अधिक जाणून घेऊ शकाल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या संभाव्य जोडीदाराला भेटण्यासाठी तुम्हाला वर्षाची अनुकूल सुरुवात होईल, परंतु उर्वरित वर्ष संतुलन आणि सुसंवादाने भरलेले असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत साहसी सहलीला जाऊ शकता आणि तुमच्या नात्यातील नवीन भावना तुम्हाला सापडतील. धनु राशीनो, तुमच्या करिअरचा विचार केला तर दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप मोठे आश्वासन देणारे आहे. धनु दोन हजार पंचवीस कुंडली एक सकारात्मक कामाचे वातावरण दर्शवते जे तुमच्या वाढीला चालना देईल आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जागेत भरभराट करण्यास अनुमती देईल. वर्षाच्या उत्तरार्धात स्थिरता येईल, कारण तुम्ही स्वतःचे विश्लेषण आणि सुधारणा करत आहात. या वर्षी तुमच्या व्यवसायाची सुरुवात चांगली होईल, परंतु वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला आश्चर्यकारक परिणाम मिळतील. व्यवसायात स्पष्ट विस्तार आणि वाढ होईल, ज्यामुळे तुम्हाला त्याच्या मार्गाबद्दल अधिक सुरक्षित वाटेल. जेव्हा वित्त आणि गुंतवणुकीचा विचार केला जातो जेव्हा आर्थिक आणि गुंतवणुकीचा विचार केला जातो तेव्हा तुम्ही चांगली संपत्ती जमा करू शकता आणि तुमच्या आर्थिक बाबतीत आत्मविश्वास बाळगू शकता.
काही अनपेक्षित खर्च होतील, परंतु वर्षाचा उत्तरार्ध अधिक सुरक्षित असेल आणि तुमची बँक बॅलन्स शिल्लक वाढलेली दिसेल. गुंतवणुकीच्या शक्यतांच्या दृष्टीनेही हे वर्ष खूप फायदेशीर दिसते. काही विशिष्ट गुंतवणूक वगळता योग्य बाजार संशोधनासह केलेली प्रत्येक इतर गुंतवणूक उच्च परतावा देईल. वर्षाचा उत्तरार्ध तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी अधिक संतुलित दिसत आहे, परंतु तरीही काही गैरसमज असतील ज्यांचे संयमाने निराकरण करणे आवश्यक आहे. यावर्षी तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहील. आशादायक पुनर्प्राप्ती पुढे आहे. जोपर्यंत तुमची जन्मपत्रिका कोणतीही घातक महादशा किंवा अंतर्दशा दर्शवत नाही तोपर्यंत कोणतेही नवीन आजार अपेक्षित नाहीत. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि तुमच्या आरोग्याची जबाबदारी घ्या. धनु राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार यावर्षी होणारे काही महत्त्वपूर्ण ग्रह संक्रमण आणि बदल तुमच्या जीवनातील अनेक पैलूंवर खोलवर परिणाम करू शकतात. दोन हजार पंचवीस मध्ये बृहस्पतीच्या हालचालीवर लक्ष ठेवा. ते तुमच्या सहाव्या घरात असेल, त्यानंतर मे महिन्यात सातव्या घरात आणि ऑक्टोबरमध्ये तुमच्या आठव्या घराच्या पुढे जाईल. या बदलांमुळे तुमचे करिअर, व्यवसाय, वैयक्तिक जीवन, संपत्ती आणि अगदी शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण फायदे होतील. दुसरा महत्त्वाचा ग्रह शनी मार्चमध्ये तुमच्या तिसऱ्या घरातून तुमच्या चौथ्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या कौटुंबिक जीवनावर आणि घरातील वातावरणावर परिणाम होईल. यामुळे तुमच्या करिअरला स्थैर्यही मिळेल, पण तुमच्या घरात वाद निर्माण होऊ शकतात. शिवाय राहू मे महिन्यात तुमच्या चौथ्या भावातून तिसऱ्या भावात प्रवेश करेल. हे संक्रमण तुमच्या आर्थिक फायद्यासाठी चांगले असेल, विशेषतः विपणन आणि विक्री क्षेत्रातील स्थानिकांसाठी, परंतु यामुळे तुमच्या भावंडासोबत संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या व्यावसायिकांसाठी एकोणतीस मार्च ते एकोणतीस मे हा काळ शनी आणि राहूच्या प्रभावामुळे लाभदायक ठरेल. नवीन व्यवसायात तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी चौदा मे पर्यंत बृहस्पती पूर्वगामी काळ परिवर्तनाचा काळ असेल. हे बॉसकडून पदोन्नती आणि आर्थिक फायद्यांची हमी देईल. तुम्हाला अपेक्षेप्रमाणे बक्षीस देईल. या व्यतिरिक्त या कालावधीतील बदलांमुळे कामाच्या चांगल्या संधी मिळतील. भविष्यात यशाचा मार्ग मोकळा होईल. धनुराशीच्या व्यावसायिकांसाठी शनी आणि गुरु व्यवसायावर प्रभाव टाकतील, ज्यामुळे सुरुवातीच्या काळात अडचणी येतील. तेरा जुलैपासून शनी कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाची मागणी करतो, आव्हाने सादर करतो, परंतु करिअरमध्ये उन्नतीसाठी संधी देखील देतो. दोन हजार पंचवीसचा शेवट तुमच्या करिअरसाठी अनुकूल असेल. राहू नवीन शिकण्यास आणि सखोल अन्वेषण करण्यास प्रवृत्त करेल.
एकंदरीत दोन हजार पंचवीस हा उच्च आणि नीचचा काळ असेल, जो सुरुवातीच्या महिन्यात संयम आणि लक्ष देण्याची आणि वर्षाच्या अखेरीस यश आणि जाहिरातींची मागणी करेल. एकूणच धनु राशी दोन हजार पंचवीस आर्थिक Rashi bhavishya सांगते की प्रामाणिक प्रयत्न आणि कठोर परिश्रमांद्वारे तुम्हाला खूप आर्थिक लाभ होईल. भूतकाळातील मालमत्ता गुंतवणूक तुमच्या व्यवसायात मूल्य वाढवेल. शेअर बाजारातील गुंतवणुकीतून या वर्षात चांगला परतावा मिळेल. जर तुम्ही उद्योजक असाल तर तुम्हाला सोने आणि दागिन्यांशी संबंधित व्यवसायातून फायदा होईल, परंतु उल्लेखनीय उत्पादकतेसाठी पूर्ण प्रूफ धोरण असल्याची खात्री करा. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना परदेशी भागीदार आणि सहयोगी यांच्याकडून फायदा होईल. जर तुम्ही एम एन सीवर काम करत असाल तर किफायतशीर डीलद्वारे तुम-, तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उत्तम प्रगती कराल, तुम-, तुमच्या उत्पन्नात वाढ कराल. धनु राशीची दोन हजार पंचवीस आर्थिक कुंडली तुम्हाला कायदेशीर कागदपत्रे आणि आर्थिक वचनबद्धतेबाबत सावध राहण्याचे सुचवते. तसेच कौटुंबिक वादावर अधिक खर्च होण्याची शक्यता आहे. धनु राशीची आर्थिक कुंडली पाहता परदेशी सहकारी किंवा भागीदारांकडून तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करत असाल तर तुम्हाला किफायतशीर सौदे मिळतील आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होऊन नवीन प्रकल्पावर काम सुरू होईल. दोन हजार पंचवीस धनु राशीचे वित्त कुंडली दर्शवते की मार्चपासून लांब पल्ल्याचा प्रवासाचा फायदा होईल आणि तुम्हाला विक्रीच्या कामातून चांगले उत्पन्न मिळेल. सात जूनपासून मालमत्ता, जमीन आणि सोन्याशी संबंधित गुंतवणुकीत चांगला नफा मिळेल. याशिवाय तुम्हाला जुन्या संपत्तीचा फायदा होईल. तथापि तेरा जुलैपासून कोणत्याही मालमत्तेच्या गुंतवणुकीला प्राधान्य देऊ नका, कारण शनी मागे जाईल आणि तुम्हाला आर्थिक संकटात टाकेल. ऑगस्टपासून तुम्ही भागीदारीत काम करण्यास सुरुवात कराल, जिथे तुमचे पालक तुम्हाला आर्थिक मदत करतील. वडिलोपार्जित मालमत्तेतून चांगले लाभ होतील आणि गुरुच्या अनुकूल स्थानाने दर्शविल्याप्रमाणे मागील गुंतवणूक फायदेशीर ठरेल.